आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Dharashiv जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखेला मोठे यश मिळाले आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त बातमीदाराच्या माहितीच्या अधिका आधारे कारवाई करत महादेव उर्फ गगन अरुण शिंदे, वय बावीस, राहणार मस्साखुर्द, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या आरोपीला अटक केली असून त्याच्या ताब्यातून विविध ठिकाणांहून चोरीस गेलेल्या एकूण पाच मोटरसायकली अंदाजे किंमत दोन लाख साठ हजार रुपये जप्त करण्यात आले आहेत. पोलीस अधीक्षक रितू खोखर, अपर पोलीस अधीक्षक शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनोद इचपवार यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन खटके, अमोल मोरे आणि त्यांच्या पथकाने पेट्रोलिंग दरम्यान ही कारवाई केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे आरोपी महादेव शिंदे हा मस्ता गावातील त्याच्या राहत्या घरासमोरील शेडजवळ थांबलेला असल्याचे समजताच पथकाने त्वरित कारवाई करत त्याला ताब्यात घेतले. प्रारंभी उडवाउडवीची उत्तरे दिल्यानंतर अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने येरमाळा, ढोकी, तामलवाडी, आनंदनगर, कर्नाटक या राज्यातील लाकाल बादलकोट येथून मोटरसायकली चोरी केल्याचे कबूल केले. पोलीस हवालदार विनोद जानराव, समाधान वाघमारे, नितीन जाधवर, पोलीस नाईक बबन जाधवर, पोलीस अंमलदार योगेश कोळी, चालक मेहबूब अरब, पोलीस अंमलदार विनायक दहीहंडे, प्रकाश बोईनवाड यांनी सहकार्य केले. आरोपीस आणि जप्त मुद्देमालास पुढील कार्यवाहीसाठी आनंदनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे.